बरड मैदानाचा फायनल फेरा सुटला आहे. फायनल फेऱ्यामध्ये आपला वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध कॉकटेल विरुद्ध सुंदर विरुद्ध बाळ्या मित्रांनो अशी टॉपची लढत मित्रांनो आपल्याला बघायला मिळाली. लाईव्ह प्रक्षेपण बंद आहे एस बी स्पोर्टवरती, परंतु या फायनल फेऱ्यामध्ये मित्रांनो लढत कोणी मारली आहे हे व्हिडिओमार्फत मित्रांनो तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो या फायनल फेऱ्यामध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि सचिनने मित्रांनो एक नंबर केला आहे. आत्ताच मी अपडेट घेतले आहे. टॉपची लढत झाली मित्रांनो आणि निकाल रेषेवरती मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आणि सचिन या गाडीने मित्रांनो एक नंबर केला आहे. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आत्ताच आयोजकांना कॉल केला होता आणि मित्रांनो जरा लाईव्ह प्रक्षेपण बंद होतं त्याच्यामुळे समजलं नाही, परंतु मित्रांनो आत्ताच आयोजकांकडून अपडेट घेतली. आज पुन्हा एकदा वेगाचा शेवट सर्जा आणि विठ्ठल नाना यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं. सर्जाने खूप चांगली साथ दिली. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्जाने एक नंबर केला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.